संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असा आभार.
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. पोलीस लाईन येथे सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आणि आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस बांधव व त्यांच्या कुटुंबियांसाठी महाआरोग्य शिबिर सोबतच नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सुंदर अशा शिबिराला आपण पाहू शकतो अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक हे उपस्थित राहिलेले आहेत.
जेव्हा संकटावर संकट येतात गर्दीत, तेव्हा संकट निवारण्यासाठी देव उभे असतात वर्दीतले. असे व्यक्तिमत्व असलेले अप्पर पोलीस आयुक्त सन्माननीय श्रीकांत पाठक साहेब यांचं शुभमन झालेलं आहे. त्यांचं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असं आभार. मान्यवरांना दीप प्रज्वलनाची आणि प्रतिमा पूजनाची मी विनंती करतो. भीत प्रत्येक क्षेत्रातील अंधार तुलाच फक्त या जगती, तुझ्या तेजानेच दिसतात झाकलेले माणिक मोती. विजलीस जर कधी तो विनाश तुला निश्चित आहे, ब्रह्मांडाला उजळणारे तू परमेश्वराचं रूप आहे. दिवा सांगे वातीला सांग मानव जातीला, दिवा सांगे वातीला सांग मानव जातीला, सुखासोबत दुःखात राहू एकमेकांच्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर जिजाऊ साहेबांच्या प्रतिमेस हार अर्पण करण्याची मी मान्यवरांना विनंती करतो. जिच्या दूरवर महाराष्ट्राचा स्वाभिमान पाळला, पोसला, वाढला आणि घडला ते जगातील आदर्श मातृत्व, ज्यांनी दोन युग प्रवर्तकांना घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण मान्यवरांच्या हस्ते होत आहे. आलेल्या सर्वच मान्यवरांचं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असा आभार. असे करारी बाणा तो गुन्हेगारीवर सदैव लक्ष, असे करारी बाणा तो गुन्हेगारीवर सदैव लक्ष, घरदार सोडून असतात 24 तास आपल्या कर्तव्यात लक्ष, असे सर्व आलेल्या मान्यवरांचं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या वतीने हृदयपूर्वक असं स्वागत आणि हृदयपूर्वक असं आभार. आज जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि पोलीस आयुक्तालय ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं मनस्वी हार्दिक स्वागत आहे.
आपण पाहू शकतो, जे पोलीस बांधव कायमच सेवा देत असतात, नागरिकांच्या सेवेसाठी तत्परतेसाठी कायम आपली ड्युटी बजावत असतात, असे पोलीस बांधव असेल आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आपण बघू शकतो या सुंदर अशा महाआरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आणि सकाळपासूनच एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या आरोग्य शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक सर यांनी आत्ताच या सुंदर अशा महाआरोग्य शिबिराला भेट दिलेली आहे.
आपल्याकडे सर असं काही नाही की
प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक महिन्याला आपण 2-3 वेळा कॅम्प ऑर्गनाईज करतो. ठाणे जिल्ह्यात 25 असतात, रायगड जिल्ह्यात 25 असतात, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे 5-5 कॅम्प असतात. त्याच्यामध्ये सॉरी, वर्षातून अगोदर मेडिकल सर्व्हिस आणि फक्त कॅम्प ऑर्गनाईज करून, स्क्रीनिंग करून सोडत नाही. पोस्ट कॅम्प म्हणजे स्क्रीनिंग करून यांना काही प्रॉब्लेम, त्यांना त्या आजारातून बाहेर काढणे हे मेन उद्दिष्ट आहे आणि त्यानुसार काम करत असतं. त्याच्यासाठी आपली सर बॅकअपला व्हॉलंटियर्सची टीम आहे, जी डेडिकेटली काम करत असते.
तुमचे मिस्टर आहेत का कामाला? कामाला कोण आहे तुमचे?
त्याचबरोबर पोस्ट कॅम्प सुद्धा त्याचा फॉलोअप घेणं, की काय यांना काही प्रॉब्लेम तो डिस्चार्ज होऊन आलेला आठवड्याला त्याला कॉल करतात, पुढच्या महिन्यात 15 दिवसात.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या वतीने आपण बघू शकतो पोलीस बांधव व त्यांच्या कुटुंबियांसाठी या भव्य दिव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच पोलीस बांधव असेल, त्यांचे कुटुंबीय असतील, या सुंदर अशा आरोग्य शिबिराचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या आरोग्य शिबिराला आता आपण पाहू शकतो अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक सर यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि जिजाऊ संस्थेच्या कामाविषयी ते या ठिकाणी जाणून घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आरोग्य, रोजगार, स्त्री सक्षमीकरण या विविध क्षेत्रात जिजाऊ संस्था हे काम करत असते आणि अशातच आज जे पोलीस बांधव ऊन, वारा, पाऊस, कोणतीही परिस्थिती असो, कोणतंही संकट असो, जे सेवा जे आहे ते देत असतात. आणि अशा पोलीस बांधवांसाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था निलेश सांबरे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो महा आरोग्य शिबिराचं आयोजन जे आहे ते आज ठाण्यातील पोलीस लाईन येथे करण्यात आलेलं आहे. आणि सकाळपासूनच पोलीस बांधव मोठ्या प्रमाणात जे आहे ते या आरोग्य शिबिराला उपस्थित राहून जे आहे ते या सुंदर अशा शिबिराचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. अगदी सर्व प्रकारच्या चाचण्या असेल, मोफत डोळे तपासणे, मोफत चष्मे वाटप असेल, असं एक ना अनेक उपक्रम जे आहेत ते आज सकाळपासूनच राबविण्यात आलेले आहेत. आणि या सुंदर अशा उपक्रमाला आपण पाहू शकतो अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. सर्वच प्रकारच्या चाचण्या, तपासण्या ज्या आहेत ते इथे मोफत करण्यात येत आहेत.
मायनसमध्ये आहे ना, प्लेन.
प्लेन असते ग्लास.
हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो पोलीस बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. ठाण्यातील पोलीस लाईन परिसरामधील सिद्धी हॉल येथे आपण बघू शकतो या सुंदर अशा शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रात मागील अनेक वर्षांपासून कार्य करत आहे. आणि अशातच आपण बघू शकतो ठाणे पोलीस आयुक्तालय हद्दीत आज या पोलीस बांधवांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आणि अगदी सर्व प्रकारच्या तपासण्या असतील, मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप असेल, अशा एक ना अनेक उपक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आणि सकाळपासूनच या संपूर्ण परिसरातील पोलीस बांधव असतील आणि त्यांचे कुटुंबीय असतील यांनी या सुंदर अशा महाआरोग्य शिबिराला आपली उपस्थिती दर्शवलेली आहे.
जवळसाठी हा का? जवळसाठी, लांबसाठी नाही.
साहेब, पाटील साहेब,
इच्छाशक्ती असणे
एक
साहेबांनी आज
सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा छोटासा प्रयत्न आम्ही ह्या शहरात करतो. इथल्या कचऱ्यावरच्या शाळेचा पहिला प्रयोग केला आम्ही. इथे जे डम्पिंग ग्राउंड आहे आपल्या मुलुंडला, तिथे कचऱ्यावरती शाळा तिथे जी कचरा उचलणारी लोक आहेत, त्यांची मुलं जी आहेत, त्यांना 10वी 12वी नंतरचे उच्च शिक्षणासाठी इथे शाळेचे क्लासेस, अशा पद्धतीचं काम आपल्या
प्लस तिथली मुलगी सर आपण डम्पिंग ग्राउंडवर काम करणारी, तिचे आई वडील याच्यामध्ये क्रिमिनल याच्यामध्ये ते आतमध्ये असतात, जेलमध्ये असताना तिला आपण हॉटेल मॅनेजमेंटसाठी पाठवलं. आज ती रत्नागिरीच्या 5 स्टार हॉटेलमध्ये जॉब करते. प्लस मोहिनी भारमूळ म्हणून एक मुलगी आहे, जे कमी वयात लग्न झालं होतं, पण तिचा बाळ 2 महिन्याचं बाळ पोटात असताना तिचे हजबंड एक्सपायर होतात. ती मुलगी घरकाम करत असते, तिची सासू आणि ती, आणि ते ठरवतात का मुलाला जन्म द्यायचा आहे आपल्याला. अशा वेळेस ती आपल्या पोलीस अकॅडमीला येते ठाण्याच्या आणि तिला पोलीस भरती करते, पण पोलीस भरती डिले होते. त्याच दरम्यान आपला मुंबई महानगरपालिकेची फायर ब्रिगेडची भरती निघते आणि मग आपण आपल्या कॅम्पसमध्ये फायर ब्रिगेडच्या भरतीसाठी CD हा मोठा महत्त्वाचा टास्क आहे. आपण CD दिलं त्याचे तिकीट खर्चिक बाब.
खर्चिक बाब आहे ही सीडी
ते 819 913 मुलांची भरती होती, त्याच्यामध्ये सर आपले 116 मुलं हे जिजाऊ अकॅडमीचे लागले आणि त्यामध्ये ते मोहिनी भारीमल सिलेक्ट झाले.
आपल्या अकॅडमी
म्हणजे त्यावेळेस अभ्यास करण्याचे पैसे सुद्धा साहेबांनी मोहिनी भारीमलला दिले होते, का ती रेग्युलर येत नव्हती. मग मॅडमनी त्यांना विचारलं का काय येत नाही रेग्युलर तुम्ही, कारण आम्ही तो ट्रॅक रिपोर्ट पण ठेवत असतो. तेव्हा त्यांनी सांगितलं का मी एकटीच घरी आहे, माझी सासू आणि मी, माझं बाळ लहान आहे, तर मी जेव्हा इकडे येते तेव्हा माझी सासू तिथे असते, मी जेव्हा इकडनं जाते तेव्हा धुनी भांडी 2-3 लोकांच्या त्याच्यातनं जो उत्पन्न येतं त्याच्यावर आम्ही आमचं घरदार चालत असतं किंवा माझं कुटुंब चालतं. मग साहेबांनी तिला सांगितलं तुला कुठे धुणी भांडी करायला जायची गरज नाही, तुझा जो आहे तुला महिन्याला 15,000 रुपये मानधन, अभ्यासाचं मानधन सुरू करू. तिला आपण स्टडी करायला लावलं आणि आज ती आपल्या फायर ब्रिगेडमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेड.
फायर ब्रिगेडमध्ये चांगल्या पदावर आहे काम. असे अनेक
आणि सर आदिवासी विभागातील मुलं आहेत का जे कुठले क्लास न लावता त्यांनी MBB याच्यामध्ये चांगले मार्क्स मिळवले आणि MBBSला ॲडमिशन, अशा सर 15 मुलांची फीस साहेबांनी बाकी वर्ष साहेब भरतात, का जे डॉक्टर MBBS doctor बनवण्यासाठी, म्हणजे ज्यांना नॉर्मल मेडिकलची फी नाही.
पाठक साहेब, छोटीशी प्रतिक्रिया देऊ, आज भेट दिली, काय सांगा ना साहेब. साहेब, पाठक साहेब, पाठक साहेब,
NGOs बरेच चालवतात.
पाठक साहेब, एक छोटीशी प्रतिक्रिया आज आरोग्य शिबिराविषयी भेट दिली तुम्ही. साहेब, जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून पोलीस बांधव असेल, त्यांचे कुटुंबीय असेल, यांच्यासाठी महाआरोग्य शिबिराचं व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
इथेच.
आपण भेट दिली आहे सर, काय सांगा?
निश्चितच खूप चांगला उपक्रम आहे आणि आमच्या पोलीस बांधवांचे आणि त्यांचे कुटुंबीय बऱ्याचदा कामाच्या धकाधकीत आरोग्याकडे थोडं दुर्लक्ष होतं. रेग्युलर चेकअपला बरेच जण जायचा कंटाळा करतात किंवा जाऊ शकत नाही. म्हणजे सर्वांना या अशा शिबिरातनं निश्चितपणे फायदा होईल आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर निश्चितपणे ते पोलीस खात्यासाठी सुद्धा चांगलं भरीव योगदान देऊ शकतील. आणि मी या ट्रस्टचा आभार व्यक्त करतो, सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचं, की त्यांनी ह्या स्वतःहून पुढाकार घेऊन हा शिबिर आयोजित करण्यासाठी आमच्याकडे अप्रोच झाले आणि त्यांनी शिबिर आयोजित केले. बऱ्यापैकी जे कॉमन आजार आहेत पोलिसांमध्ये जनरली असतात, त्या आजारावर निश्चितपणे यातनं कधी तोडगा निघेल आणि पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांच्या आरोग्यासाठी निश्चितपणे याचा फायदा होईल. त्याच्यामुळे मी जिजाऊ चॅरिटेबल शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचे सर्व स्वयंसेवकांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी हा चांगला उपक्रम आमच्यासाठी सुरू केला आणि आपण भविष्यात सुद्धा असे उपक्रम कंटिन्यू करू अशी मला अपेक्षा आहे. Thank you.
आपण पाहू शकतो सुंदर असं या शिबिराचं आयोजन पोलीस बांधव व त्यांच्या कुटुंबियांसाठी करण्यात आलेलं आहे आणि अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक सर यांनी आता या सुंदर अशा शिबिराला उपस्थिती दर्शवलेली आहे आणि त्यांनी इथे या सुंदर अशा शिबिराला जे आहे ते शुभेच्छा दिलेल्या आहे.
ते सूचना ग्रुपमध्ये सूचना स्टाफला मधल्या वेळेत वगैरे.
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.